चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लातूर लोकसभेचे निवडणुकीचे मतदान सात मे रोजी पार पडत आहे. लातूर लोकसभेसाठी आपल्या विशेषतः कंधार लोहा भागासाठी उमेदवारातून त्यांचं नाव येतं. तर आता आपण युवकांचे युवकांचे जे सुरू आहे त्या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असतात असे उमेशजी आपल्यासोबत उपस्थित आहेत. उमेशजी कांबळे यांनी लातूर लोकसभेतून उमेदवारी दाखल केली आहे. त्यांच्याकडे आता लातूर लोकसभेसाठी उमेदवारी दाखल केली आहे, काय आपली आणि आपल्या विकासाचं विजन काय?
आपण एकंदरीत आपण पाहायला गेलात तर मी लातूर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि विकासाचे भरपूर मुद्दे मी घेऊन थांबतोय, कारण आतापर्यंत आपण पाहिलेत की आपल्याला काँग्रेस आणि बीजेपीनं फक्त जुमले दिलेले आहेत. सात जे मतदारसंघामध्ये जे काही तालुके आहेत, काही जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी आतापर्यंत आमचे चालू खासदार ते कधीच गेले नाहीत आणि भरपूर समस्या नागरिकातून वर येत आहेत. त्यामध्ये की लातूर मराठवाडा आणि लातूर जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न अद्याप सुटलेला नाहीये, त्यासोबत बेरोजगारी सुटली नाहीये, त्यासोबत आरोग्याच्या ज्या काही प्रश्न आहेत ते अद्याप सुटलेले नाहीयेत. असे भरपूर प्रश्न आहेत ज्यामध्ये की मी अठरा अठरा मुद्दे घेऊन लातूर लोकसभेमध्ये थांबलेला आहे. त्याच्यामध्ये मी फर्स्ट प्रायोरिटीमध्ये मराठवाड्यातील पाणी प्रश्न घेऊन येतोय, कारण आतापर्यंत मराठवाड्यातल्या आणि लातूरच्या जनतेला उजनीचं आणि जायकवाडीचं पाणी म्हणून स्थानिक नेते मंडळींनी ह्यांना गुंडाळून ठेवलंय. पण का, कशासाठी, तर ह्यांना त्याच ह्याच्यावर त्यांना निवडून यायचंय. पण कोणी आतापर्यंत म्हणत नाही की आम्ही वॉटर ग्रीड आणू किंवा नदीजोड प्रकल्प आणू, अशा कोणीच कुठला नेता म्हणत नाही. आणू, आणणार आहोत, पण कधी आणणार ह्याचं कोणच काही करत नाही. पण मी ज्या ह्याच्यानं थांबलोय की मी आणू शकतो, कारण एखादी गोष्ट करायची त्यासाठी एखादं पद किंवा काय लागत नाही, पण जे एखादं अधिकृत म्हणजे जनतेतून ह्याच्यातून मिळालेल्या एका पदानुसार आपण संसदेमध्ये जाऊन तो मुद्दा अधिकृतरित्या मांडून आणि तो मार्गस्थ लावणे ह्यासाठी लातूर लोकसभेमधून मी थांबलेला आहे. त्यासोबत आपण पाहत असाल तर देशात आणि राज्यात आणि जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे. एकंदरीत आताचं सरकार म्हणते की वर्षाला आम्ही दोनशे करोड तरुणांना रोजगार देणार, पण ते कुठं दिसत नाहीये. सध्याला मोठ्या मोठ्या कंपन्या एम्प्लॉय काढून टाकत आहेत आणि सगळीकडं A I technology A I technology आल्यामुळं एम्प्लॉय कमी होत आहेत आणि जास्त करून सगळेजण टेक्नॉलॉजीचा जास्तीचा वापर करत आहेत. त्यामुळं मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये पण बेरोजगार एम्प्लॉय कमी करून नवीन यंत्र यंत्र याचा वापर करण्यात येत आहे. यासोबत आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये रेल्वे कोच मधून रोजगार मिळाला म्हणून स्थानिक नेते मंडळी गवगवा करत आहेत, ज्यामध्ये की भाजपचे आहेत त्याच्यामध्ये. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की रेल्वे कोच फॅक्टरी हा केंद्राचा प्रोजेक्ट आहे, त्या अनुषंगाने याच्या जागाही केंद्रच भरू शकतोय, यामध्ये राज्य काही हस्तक्षेप करू शकत नाही. राहिला प्रश्न की काय करू शकतं राज्य, तर दहा ते वीस टक्के स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा त्यांनी प्रयत्न करू शकतात, ह्याच्या व्यतिरिक्त ते काही करू शकत नाही. त्यामध्ये अडीच ते तीन हजार जागा राहतील, त्यातल्या दोनशे ते तीनशे जागा इथल्या लोकांना मिळू लातूर जिल्ह्यातील मतदारसंघातील जे काही युवक आहेत त्यांना भेटू शकतात, पण स्थानिक नेते मंडळी म्हणतात की आम्ही तिथूनच त्यांना रोजगार देणार. हा एक जुमला आहे. यासाठी माझे प्रयत्न सांगतो की माझं एम बी एच आर झालेलं आहे, त्या अनुषंगानं तरुणांना रोजगार म्हणजे उद्योगामध्ये कसं आणता येईल. सगळे म्हणतात की रोजगार देऊ, मी म्हणतो की उद्योगामध्ये कसं आणता येईल त्यांना. एखादा जसं की छोटा पन्नास हजार, एक लाख, दोन लाख ह्याच्यामध्ये त्यांना कसं रोजगार उपलब्ध करून देता येईल, स्वतःचा बिझनेस कसा करता येईल. कारण आता सगळे उच्च शिक्षित झालेले आहेत आणि कंपन्या घेत नाही आहेत, कारण त्यांच्याकडे ए I technology आली, नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरत करत आहेत. त्यामुळं कुठेतरी तरुणांना उद्योगामध्ये आणलं पाहिजे. त्यासोबत काही कंपन्या आहेत जिथे की खरंच युवकांची गरज लागते, त्या कंपन्यांसोबत आपण टाईप्स करणार आहोत. वर्षातून तीन वेळा आपण कॅम्पस राबवणार आहोत. जे कॅम्पस कॉलेजच्या धर्तीवर राबवले जातात ते आपण खासदार ह्या अनुषंगाने आपण भरपूर कंपन्यांना अप्रोच करणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्रातले असतील, कर्नाटकचे असतील, म्हणजे सर्व देशातून ज्या काही नामांकित कंपनी आहेत त्यांना आपण अप्रोच करून हे कॅम्पस राबवणार आहोत, ज्यामुळे जे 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 ज्या एज्युकेशनमध्ये जे उच्च शिक्षित झालेले आहेत किंवा त्यांनी ज्यांची डिग्री ही केलेली आहे त्यांना आता लातूरमध्ये रोजगार नसू शकतो, पुण्यामध्ये नसू शकतो, पण बँगलोरला असू शकतो. त्या ठिकाणी आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि हे शंभर टक्के सक्सेसफुल होणार आहे. कारण माझं एम बी एच आर झाल्यामुळं आताही भरपूर कंपन्यांसोबत मी टाईप्स करतो, काही युवकांना रोजगार उपलब्ध करून देत असतो. पण एक खासदार झाल्यानंतर आपला एक वेगळा ठसा असतो, त्या अनुषंगाने भरपूर कंपन्या आपल्याला अप्रोच करू शकतात, आपण त्यांना अप्रोच करू शकतो. त्यासोबत माझा तिसरा जो मुद्दा असेल तो आरोग्याचा असेल. एकंदरीत आपण पाहायला गेला तर कोरोनामध्ये आपल्याला ऑक्सिजन सुविधा भेटल्या नाही आहेत किंवा रुग्णांचे जे काही हाल झालेले आहेत, व्हेंटिलेटर भेटलेले नाही आहेत. आता आपण सर्वात मोठा प्रश्न जर तुम्ही लातूरचा पाहत असाल तर लातूरला जिल्हा रुग्णालय नाही आहे, आपल्या बाजूलाच धाराशिव आहे, तिथं जिल्हा रुग्णालयाची मागणी नसताना जिल्हा रुग्णालय झाले, पण लातूरला जिल्हा रुग्णालय नाही. ही मोठी शोकांतिका आहे. याच ठिकाणी एकोणीसला लातूरचे आमदार हे वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना सुद्धा लातूरला जिल्हा रुग्णालय होत नाही. म्हणजे मागील बारा वर्षापासून लातूरला जिल्हा रुग्णालय होईल अशा थापा देऊन इलेक्शन लढवले जातात, मतं घेतले जातात आणि निवडूनही आले जातात, पण तेही जुमलेच आहेत. त्यासोबत मी एक नवीन मोहीम राबवतोय ज्यामध्ये की जी की प्रशासनाने राबवली होती, अधिकारी जनतेच्या दारी. तर त्याचसोबत आपण असं राबवतोय की जसं आम्ही आता खासदार खासदार किला थांबलेलो आहोत आणि आम्ही प्रत्येक नागरिकांच्या घरी जाऊन मतं मागतोय, मग त्यासोबत मी अशी एक मोहीम मोहीम राबवणार आहे ज्यामध्ये की खासदार जनतेच्या दारात, जे करून की आम्ही त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहोत. आणि काय होतं की आपण पाहतो की मतं इलेक्शन जेव्हा येतं तेव्हाच उमेदवार जनतेच्या घरी जातात. आता आम्हाला आता कंधार कंधार आणि लोहा मतदारसंघातून भरपूर प्रश्न आमच्या समोर आले की आमच्याकडे आतापर्यंत कुठलाच खासदार आलेला नाही. मागील पंधरा वर्षापासून एकही खासदार आमच्याकडे भरकटला नाही. खासदार कोण आहे हे आम्हाला माहिती नाही. तर काय होतं की लोहा आणि कंधार हे नांदेड जिल्ह्यामध्ये विधानसभेसाठी जातात आणि लोकसभा आली की हे दोन विधान म्हणजे लोकसभेसाठी हे दोन कंधार आणि लोहा हे लातूर जिल्ह्यामध्ये येतात. त्यामुळं तिकडून बी त्यांनी निग्लेक्ट केलं जातं, म्हणजे त्यांना वंचित ठेवलं जातं आणि इकडूनही लातूर जिल्ह्यातून त्यांना वंचित ठेवलं जातं. एकंदरीत त्यांचा विकास झालेला नाही. त्यांचा विकास कसा होईल या दोन तालुक्यांचा, जिल्ह्यांचा, त्या अनुषंगाने मी काम करणार आहे. त्यासोबत भरपूर काही प्र वचननामे, जाहीरनामे मी घेऊन येतोय, जे की एकदम म्हणजे जे सर्वसामान्यांच्या मूलभूत गरजा आहेत त्या अनुषंगाने मी काम करणार आहे.